आपण आलो आहे वरळी येथील वरळी येथे आणि नवीनच कोस्टल रोड सुरू झालेला आहे. तो रोड आपण बघणार आहोत. मी तुम्हाला दाखवतो. हा आहे, मी आता वरळीच्या दिशेने, वरळीकडून, हा खिडकी उघड्या, मी आता वरळीकडून चाललो आहे मंत्रालयाच्या दिशेने, म्हणजे मरीन ड्राईव्हकडे जाणार आहे. हा ब्रिज आहे, आपण बघू शकता की हा ब्रिज अत्यंत अवाढव्य पद्धतीचा हा ब्रिज आहे. इतर हा हाजी अलीचा पार्ट आहे, महालक्ष्मी हाजी अली हा परिसर आहे. इतर इतर कामही चालू आहेत. आपण बघू शकता की हा ब्रिज, हा दुसरा एक ब्रिज आहे, तो वरळीच्या दिशेने गेलेला आहे, म्हणजे वांद्रे वरळी सी लिंकच्या तिकडे गेलेला आहे. आणि हा आता आपण ज्या रस्त्याने चाललोय तो रस्ता मंत्रालयाकडे मंत्रालयाकडे चाललोय चाललेला आहे. महाविकास आघाडी सरकारच्या काळात या ब्रिजचं काम सुरू झालं होतं आणि त्यातला हा पहिला पार्ट पूर्ण झालेला आहे. मरीन ड्राईव्ह मरीन ड्राईव्ह ते वरळी त्याचं उद्घाटन कालच झालेलं आहे आणि त्यानंतर हा मार्ग लोकांसाठी खुला केलेला आहे. आपण बघू शकता,
सिक्स्टी पे चला, सिक्स्टी टनल में थोड़ा स्लो.
हा आपण बघू शकता की हा आता इथून पुढे हा ब्रिज संपलेला आहे आणि ऍक्च्युली या बा-, बाजूला महालक्ष्मी मंदिर आहे. आता हे इथे फलक हे बघा, आपण बघू शकता, हे आहे महालक्ष्मी मंदिर. महालक्ष्मी मंदिरापासून हा रोड पुढे गेलेला आहे आणि पूर्णपणे समुद्रात भर भराव टाकून हा रोड तयार केलेला आहे. भविष्यामध्ये हे याचं सौंदर्य डोळे दिपवणारं सौंदर्य असेल. अजून बरंचसं काम चालू आहे.
आपण पाहू शकतो हा समुद्रातून हा रस्ता धावतोय. इथून पुढे टनेल येणार आहे, म्हणजे भुयारी मार्ग येणार आहे, जो म्हणजे मलबार हिल वाळकेश्वरचा जो परिसर आहे त्या ठिकाणी टनेलचा भाग आहे. आता तो एक्झॅक्टली कुठून टनेल सुरू होतोय ते आपल्याला पुढं गेल्यानंतर लक्षात येईल. इकडे एक मार्ग हा गेलेला आहे, तो भुलाभाई देसाई मार्ग तिकडे गेलेला आहे. इथून वरून दोन ब्रिज दोन ब्रिज सुद्धा आहेत. हे पाहू शकता, इथून टनेल सुरू होतोय. हा टनेल हा औत्सुक्याच उत्सुकतेचा भाग असेल, कारण हा टनेल पूर्ण समुद्रातून जातोय. मी लय भारीच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की हा समुद्राच्या खालून हा हा भुयारी मार्ग गेलेला आहे. आपण जे परदेशातले आपले बंधू भगिनी जातात तर ते दुबई वगैरे किंवा अन्य ठिकाणच्या अशा भुयारी मार्गाचं कौतुक करतात. युरोपातही असे टनेल आहेत जे समुद्राखालून गेलेले आहेत. हा भारतातील पहिला समुद्राखालून गेलेला हा भुयारी मार्ग आहे. बराच लांबलचक हा मार्ग असणार आहे, कारण महालक्ष्मीपासून लगेचच आपण भुयारा भुयारात शिरलेलो आहे. आणि हे भुयार मरीन ड्राईव्हचे जिथं मत्स्यालय आहे त्या ठिकाणी हा बहुधा निघणार आहे. आता मलाही एक्झॅक्टली सांगता येणार कारण पहिलाच प्रवास, कालच हा रोड सुरू झाला आहे, त्यानंतरचा हा पहिला प्रवास आहे. पण आपण बघू शकता की जे आपण मुंबई पुणे चा महामार्गावरील जो टनेल आहे त्याच्यापेक्षा हा बराच वेगळा टनेल आहे बरं का. इथं तिसरी मार्गिका आहे, त्याच्यातून जायचं नाही असं सूचना केलेलं आहे. बससाठी लेन आहे. ही जी तिसरी मार्गिका आहे ही बससाठी ठेवलेली आहे. ह्या दोन मार्गिका ज्या आहेत त्या इतर वाहनांसाठी आहेत. आणि चांगली गोष्ट म्हणजे वाहनं हे हा नियम पाळतायत. तिसऱ्या मार्गिकेवर एकही बस नाही, परंतु कुणीही त्या मार्गिकेतून घुसलेला दिसत नाही. तर ही चांगली गोष्ट आहे. इथं स्पीडचं लिमिटही दिलेलं आहे की साठच्या स्पीडने जावं असं सूचना केलेल्या आहेत.
कालच हा मार्ग खुला झाला, त्यानंतर वाहनांची वर्दळ बऱ्यापैकी वाढलेली आहे. अनेक जण कुतूहलापोटी या मार्गावरून येत आहेत आणि बरेच जण, अनेक जणांची भविष्यात आता ही गरज असेल. विशेषतः मंत्रालयाकडे येणारे बहुतांश स्टाफ हा वरळी आणि बांद्रा या ठिकाणी राहतो. ह्या दोन्ही स्टाफला स्टाफच्या दृष्टीने हा मार्ग फारच फायद्याचा ठरणार आहे. या भुयारी मार्गात म्युझिक सुद्धा ऐकायला येतंय बरं का. हे म्युझिक बहुधा या हा हे बाहेरचं नाही, या भुयारी मार्गातच म्युझिक लावलेलं आहे, म्हणजे कानालाही बरं वाटावं. इथं जागोजागी खुले मार्गही ठेवलेले आहेत. लोकांना जर जायचं असेल तर इथं काही मार्ग ठेवलेले आहेत. इथं टेलिफोनची सुद्धा मी एका ठिकाणी बघितलं, हॉर्नवर बंदी घातलेली आहे बघा. तिथं एस ओ एस अर्जंट जर तुम्हाला काय हे करायचं असेल तर शंभर दोनशे मीटरवर फोनची सुविधा केलेली आहे. आपण पाहू शकता की फोनची सुद्धा सुविधा आहे. तर अशा रीतीने आता आपण भुयारातून ह्या भुयारी मार्गातून बाहेर पडत आहे. भुयारी मार्ग इथं संपलेला आहे. अतिशय देखणं बांधकाम, आ, प्रवास करताना आतमध्ये अतिशय मोकळी हवा आहे. अ, कानाला बरं वाटेल असं म्युझिक आहे. मरीन लाईन्स काळबादेवी, मरीन लाईन्सला आपण पोचलेलो आहे, जो मरीन ड्राईव्हचा भाग आहे. मी तुम्हाला जे बोललो होतो मत्स्यालय, हा पाठीमागे पाठीमागे मत्स्यालयाचं इमारत गेली आणि अशा रीतीने आपण मरीन ड्राईव्ह या भागावर भागामध्ये पोचलेलो आहे. तर हा भुयारी मार्ग आपल्याला कसा वाटला याविषयी आपण जरूर कॉमेंट्स करून सांगाव्यात. धन्यवाद.